सध्या राज्यात नगरपालिकांच्या निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर प्रत्येक पक्षाच्या नेत्यांकडून ठिकठिकाणी सभा, भेटीगाठी, प्रचार सुरू आहेत. अशातच Ahilyanagar जिल्ह्यातील श्रीरामपूर येथे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सचिन गुजर यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांचा एक भाषणादरम्यान एकेरी उल्लेख केल्याच्या निषेधार्थ श्रीरामपूरमधील महायुतीतील सर्व पक्ष आणि शिवप्रेमी नागरिक एकवटले आहेत. गुजर यांचा संबंधित कथित व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल होताच राजकीय वातावरण तापले आहे. महायुतीचे पदाधिकारी आणि असंख्य कार्यकर्ते आज आक्रमक झाल्याचे पाहायला मिळाले. यावेळी शिवप्रेमींनी श्रीरामपूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर जोरदार घोषणाबाजी करत काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षांविरोधात आंदोलन केले. यावेळी आंदोलकांकडून वक्तव्याचा निषेध नोंदवण्यात आला. या आंदोलनानंतर महायुतीच्या शिष्टमंडळाने पोलीस ठाण्यात निवेदन दिले आहे. या निवेदनात छत्रपती शिवाजी महाराज यांचा अपमान करणाऱ्या सचिन गुजर यांच्यावर तात्काळ कठोर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. महापुरुषांचा अपमान सहन केला जाणार नाही अशी संतप्त प्रतिक्रिया आंदोलकांनी दिली असून कारवाई न झाल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा त्यांनी दिला आहे.
दरम्यान काँग्रेसचा जिल्हाध्यक्ष सचिन गुजर यांनी अखंड हिंदुस्थानचं दैवत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल जो एकेरी उल्लेख केला त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही सर्व जमलो आहोत. त्यांनी काल काँग्रेसची मनोवृत्ती काय, काँग्रेसची वृत्ती काय हे काल त्यांनी त्याच्या भाषणात दाखवून दिलं आहे. त्यामुळं या ठिकाणी मी एवढाच उल्लेख करू इच्छितो की त्यांनी संपूर्ण हिंदू समाजाचं मन दुखवायचं काम केलं आहे, त्याचा मी जाहीर निषेध करतो.
40 वर्षापासून छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा इथं होणं अपेक्षित होतं, पण ह्या लोकांच्यानी कधी काही झालं नाही. आणि आता पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटलांच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा राहिला आणि तेव्हापासून यांच्या पोटामध्ये दुखायला लागलं. म्हणून हे जे वक्तव्य त्यांची येत आहेत ते त्या पोटी ते येत आहेत, कारण असणारा त्यांचा प्रश्न हा यांनी सोडवला गेलेला आहे. आणि शिवप्रेमीच्या मनामध्ये असलेले शिवाजी महाराजांचा हा पुतळा इथं झाला आणि त्याचा अवमान करण्याचं काम यांनी केलं. खरं म्हणजे अपशब्द छत्रपतीमध्ये एकेरी उल्लेख हा कोणताही शिवसैनिक किंवा कोणताही <clears throat> शिवप्रेमी सहन करणार नाही. आणि म्हणून आज ह्या व्यक्तीचा निषेध करण्यासाठी सर्व शिवसैनिक शिवप्रेमी आम्ही इथं उपस्थित झालेलो आहोत. खरं म्हणजे ह्या लोकांना ज्या पद्धतीने सकाळी मारहाण झाली त्याचासुद्धा मी समर्थन करतो. खरं म्हणजे त्यांनी केलं, मी असतो तर मी सुद्धा त्याला ठोकलंच असतं. छत्रपतीबद्दल जो बोलेल त्याला सोडणार नाही. ही भूमिका आमची आहे, ही श्रीरामपूरची आहे, ती भूमिका आम्ही पार पाडणार आहोत. आणि ह्या निवडणुकीमध्ये ह्या हरामखोरांनी आमच्या छत्रपतीचा अशा पद्धतीचा वापर त्यांनी शब्दाचा करत असेल तर त्यांना ही जनता माफ करणार नाही. अतिशय तीव्र संताप आमच्या ह्या लोकांच्या मनामध्ये आहे आणि ह्या राजकारणाच्या पलीकडे जाऊन आम्ही इथं उपस्थित आहोत. आणि म्हणून मी सगळ्या जनतेला आवाहन करेन, राजकारण बाजूला राहू द्या, पण ह्या हरामखोरांना आपल्या महाराजांचा अपमान केला त्यांना धडा शिकवा, ही आपल्याला विनंती आहे.
जिहाद्याकडून, औरंगजेबाच्या का अवलादीकडून छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान त्या ठिकाणी झालेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा त्यांनी एकेरी एकदा नव्हे तर दोनदा उल्लेख केला. असा काँग्रेसचा जिल्हाध्यक्ष याचा निषेध करण्यासाठी सर्व शिवप्रेमी या ठिकाणी आलेले आहेत. सर्व शिवप्रेमींनी त्याचा निषेध व्यक्त केलेला आहे. मी प्रशासनाकडे एक विनंती करतो की अशा समाजकंटकावरती लवकरात लवकर गुन्हा दाखल करून त्याला जेलमध्ये घालावं.
सगळ्या समाज माध्यमांमधून काल श्रीरामपूरमध्ये देशाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, त्यांच्याबद्दल एकेरीनं उल्लेख करत काही समाजकंटकांनी प्रचार करण्याचा प्रयत्न केला. ती क्लिप आपण सगळ्यांनी ऐकली असावी. ज्यांनी कोणी ती ऐकली असेल, आपण कुठल्या समाजाचे आहोत, कुठल्या धर्माचे आहोत, आपण भारतीय आहोत हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि प्रत्येक भारतीयाला ती क्लिप पाहिल्यानंतर, ते वक्तव्य ऐकल्यानंतर मला खात्री आहे तळपायातली आग मस्तकात गेल्याशिवाय राहिली नसेल. माझी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून प्रशासनाला विनंती आहे, असं दुष्कृत्य करणारे जे कोणी समाजकंटक आहेत यांना जेवढं कठोर शासन होईल ते योग्य राहील. श्रीरामपूरची जी अधोगती झाली आहे त्याला जबाबदारच असे पदाधिकारी आहेत. ते जिल्ह्याचे अध्यक्ष आहेत का काय आहेत मला माहीत नाही. माझ्याकरता ही व्यक्ती ही अस्तित्वातच नाही आहे. छत्रपतींचा काळ असता तर छत्रपतींची ख्याती होती की ते स्त्रियांना शक्यतो कधी त्रास देत नसत. ही व्यक्ती याची गणना मला वाटतं त्यांच्यात करावी. मात्र आजचा समाज वेगळा आहे, आजच्या समाजाच्या भावना वेगळ्या आहेत आणि हे दुष्कृत्य करणाऱ्याला जास्तीत जास्त कठोर शासन झालं पाहिजे अशी आमची सगळ्यांची मागणी. हे दुर्दैवाचं आहे की इथं सर्व पक्ष आम्ही एकत्र येण्याचा निर्णय घेतला, केवळ महायुती म्हणून भाजप आणि राष्ट्रवादी नाही. मात्र ह्या घटनेचा निषेध करणाऱ्याकरता एकही काँग्रेसजन आलेला नाही. यातून आपल्याला त्यांच्याबद्दलची एक नकारात्मक भूमिका समाजाबद्दल, श्रीरामपूरबद्दल अतिशय प्रकर्षानं दिसते. याचा मी जाहीर तीव्र निषेध करतो आणि आपल्या सगळ्यांना विनंती करतो, या श्रीरामपूरची परंपरा राहिलेली आहे. आपण सगळ्यांनी आत्तापर्यंत गुणागोविंदाने इथं राहिलेलो आहोत. हे असे प्रकार करून निवडणुकीच्या तोंडावरती पराभव दिसत असल्यामुळे ह्या अशा घटना, अशा गोष्टी करतायत ज्यानं की इथलं वातावरण अजून बिघडलं पाहिजे, समाजासमाजातील तेढ वाढलं पाहिजे आणि त्यातून यांना न होणारं मतदान झालं पाहिजे. शून्य मतदारांना माझी विनंती आहे, याला बळी पडू नका. हे फसवे खोटारडे लोक आहेत, यांना आता बंदोबस्त करून आपण कायमचं तडीपार करूया, एवढंच मी आपल्याला नम्र आवाहन करतो.